राहुल गांधी गेल्या 10 वर्षांपासून राहुल गांधींच्या नेतृत्वात कॉंग्रेस चमत्काराची वाट बघते, पण निकालात तो चमत्कार दिसला नाही. पर्यायानं अपयशाचा शिक्का राहुल गांधींच्या नावाला लागलाय. आता गेल्या 10 वर्षात राहुल गांधींनी मोदींना विरोध म्हणून असं भरीव काय केलं असं विचारलं तर डोळ्यासमोर काय येतं? अदानी प्रकरण, राफेल प्रकरण, हिंडेनबर्ग रिपोर्टचं प्रकरण. या पलीकडं विशेष असं काहीच लक्षात येत नाही. पक्ष पातळीवर पाहायचं तर भारत जोडो यात्रा दखलपात्र ठरली होती. बाकी अदानी प्रकरण असो वा राफेल प्रकरण, या प्रकरणांचा थेट लोकांसोबत संबंध नव्हता. लोकांच्या रोजच्या प्रश्नांसोबत त्यांचं कनेक्शन नव्हतं. पर्यायानं या मुद्द्याभोवती व्यापक जनमत तयार झालं नाही ही वस्तुस्थिती. दुसरीकडं भाजपच्या टीमनं सुद्धा राहुल गांधींच्या मुद्द्यांना दरवेळी रोखठोक उत्तर दिलं. पण यावेळी गोष्ट वेगळी आहे. पत्रकार परिषद घेऊन थेट इलेक्शन कमिशनवर आरोप करून 8 दिवस झाले. भाजपच्या संगनमतानं हे घडून आलंय असं थेट बोलून सुद्धा 8 दिवस होत आले. पण इतर वेळी राहुल गांधींच्या छोट्या छोट्या मुद्द्यांना खोडून काढणाऱ्या भाजपच्या टीममध्ये अजूनही सन्नाटाच आहे. पुराव्यानिशी राहुल गांधींचे मुद्दे खोडून काढणं भाजपला तरी अजून जमलेलं नाही. दुसरीकडं कधी मेलेल्या लोकांबरोबर चहा पिऊन तर कधी इलेक्शन कमिशनवरच मोर्चा काढून राहुल गांधींनी वोट चोरीचं नरेटिव्ह लावून धरलंय. राजकीय विश्लेषकांच्या मते राहुल गांधींनी गेल्या 10 वर्षात पहिल्यांदा एकदम नेम धरून बाण मारलाय. आजच्या या व्हिडिओतून राहुल गांधींचा वोट चोरीचा हा शॉट कसा परफेक्ट बसलाय आणि यामुळं कसा इम्पॅक्ट पडू लागलाय तेच आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. तर वोट चोरीचा मुद्दा परफेक्ट बसलाय असं म्हणण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे विरोधकांना अर्थात भाजपला अजूनही राहुल गांधींचे मुद्दे खोडून काढता आलेले नाहीत. अर्थात राहुल गांधींनी इलेक्शन कमिशनवर आरोप केले, त्यामुळं आरोप खोडून काढण्याचं काम इलेक्शन कमिशनचं आहे असा प्रतिवाद इथे होऊ शकतो. पण राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेत मोदी आणि शहांचे थेट फोटो वापरले. मोदी आणि शहांच्या सांगण्यावरून हे सगळं करण्यात आल्याचे त्यांचे आरोप आहेत. अर्थात त्यांचा रोख भाजपवरच आहे. पण भाजप असो वा इलेक्शन कमिशन, दोघांनाही राहुल गांधींचे आरोप खोडून काढता आलेले नाहीत. राहुल गांधींच्या टीमनं महादेवपुरा या कर्नाटकातल्या एका जागेवरचा डेटा घेतला. यामध्ये त्यांना 11,000च्या वर डुप्लिकेट, 40,000च्या वर खोटे पत्ते असणारे, 10,000च्या वर एकाच पत्त्याचे, 4,000च्या वर फोटोमध्ये फेरफार असल्याचे, तर 33,000च्या वर फॉर्म 6चा दुरुपयोग केलेले मतदार सापडले. यांची संख्या 1 लाखांच्या वर होती. एकच मतदार अनेक वेळा मतदार यादीत वेगवेगळ्या नंबरनं सापडतो, तर कधी एक मतदार वेगवेगळ्या राज्यांमध्ये सापडतो. काही ठिकाणी एका घरात 80 मतदार असल्याचं दिसतं, असे अनेक आरोप राहुल गांधींनी केले. आता हे झाले आरोप जे गाजतायत. पण महत्त्वाचा मुद्दा असा की यावर इलेक्शन कमिशननं राहुल गांधींनी शपथपत्रावर सांगावं या पलीकडं विधान केलेलं नाही. वास्तविक राहुल गांधींच्या प्रश्नांवर आयोगानं पुरावे देऊन खोटं सिद्ध करण्याची गरज होती, पण तसं अजूनही काही झालेलं नाही. अर्थात मी पोलिसांकडे गेलोय आणि सांगतोय की इथे चोरी झाली आहे, तर पोलीसच मला म्हणतायत की हे शपथपत्रावर सांगा, असं विधान राहुल गांधींनी केलंय. आता त्यांचं हे विधान पटण्यासारखंच आहे, कारण आयोगाच्या कार्यप्रणालीवर देशाचा विरोधी पक्षनेता प्रश्न विचारत असताना आयोगानं उत्तर देणं हे महत्त्वाचं ठरतं. इथे आयोगाच्या भूमिकेमुळं राहुल गांधींच्या मुद्द्यांना पाठिंबा मिळताना दिसतोय. दुसरीकडे राजकीय लोकांनी विरोध करावा तर गतवेळी देवेंद्र फडणवीसांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र यावेळी राहुल गांधींच्या डोक्यातली चीप चोरीला गेली आहे असं विधान केलं. अर्थात अशा विरोधातून मुद्दे खोडून काढले जात नाहीत. हाच प्रकार भाजपच्या मार्फत सोशल मीडियावर चालू असल्याचं दिसतं. म्हणजे एक एक प्रश्न घेऊन राहुल गांधींचे मुद्दे खोडून काढण्याऐवजी इतर मुद्द्यांभोवती चर्चा होताना दिसते. पर्यायानं पहिल्यांदा असं दिसतंय की भाजपला थेट मुद्द्यांवर राहुल गांधींना खोडून काढणं अडचणीचं ठरताना दिसतंय. वोट चोरीचा राहुल गांधींचा मुद्दा परफेक्ट बसलाय असं म्हणण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण राहुल गांधींनी हा मुद्दा जनतेच्या कोर्टात ठेवलाय. राहुल गांधींनी शपथपत्रावर सही करावी, त्यांनी हे प्रकरण कोर्टात न्यावं असं मत इलेक्शन कमिशनचं आहे. आता यापूर्वी मतांची पडताळणी व्हीव्हीपॅट सोबत करावी अशी मागणी सर्वोच्च न्यायालयानं धुडकावली आहे. इलेक्शन कमिशननं CCTV storage फक्त 45 दिवस ठेवण्याचा नियम केला. या प्रकरणात कोर्टानं काहीही केलं नाही. अर्थात या प्रकरणात कोर्ट आणि तारखा यामध्येच राहुल गांधींची अडचण करण्याची खेळी इलेक्शन कमिशन खेळत असल्याचे आरोप होत आहेत. मात्र राहुल गांधींनी खेळलेली सर्वात चांगली खेळी म्हणजे हे संपूर्ण प्रकरण त्यांनी जनतेच्या कोर्टात नेलंय. ही राहुल गांधींची राजकीय पातळीवरची खेळी महत्त्वाची आहे असं आपण का म्हणतोय ते समजून घेतलं पाहिजे. एकतर कोर्टात गेल्यामुळं सत्य बाहेर येईलच किंवा जे काही खरं आहे ते समोर यावं अशी इच्छा राहुल गांधींची सुद्धा दिसत नाही, कारण यापेक्षा जास्त इम्पॅक्ट हा लोकांमध्ये हे प्रकरण गेल्यानंतर होऊ शकतो याची जाणीव राहुल गांधींना आहे. बिहारमध्ये इलेक्शन कमिशननं मृत म्हणून घोषित केलेल्या आणि निवडणूक यादीतून नावं वगळलेल्या लोकांसोबत राहुल गांधींनी चहा पार्टी केली. अर्थात अशा कृतीमुळं रोज एक एक चर्चा लोकांसमोर राहुल गांधी घेऊन जाताना दिसत आहेत. याचं लोकांमध्ये नेमकं काय नरेटिव्ह जात आहे तर भाजप ज्या विक्रमी बहुमतानं निवडून आली आहे त्याबाबतच विश्वासार्हता गमावली जाऊ लागली आहे. दुसरीकडं जे लोक पराभूत झालेत अशा काँग्रेसच्या नेत्यांना बळ मिळाल्याचं दिसतंय. बाळासाहेब थोरात अथवा यशोमती ठाकूर अशा नेत्यांच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता, पण भाजपनं अशाच पद्धतीनं विजय मिळवल्याचं आता हे नेते सांगू लागलेत. पर्यायानं आपला नेता पराभूत होण्यासाठी जनतेचा कौल कारणीभूत ठरला नाही तर कटकारस्थान कारणीभूत ठरलं हे नरेटिव्ह लोकांपर्यंत जाताना दिसतं, ज्यामुळं पराभूत झालेल्या या नेत्यांना पुन्हा एकदा बळ मिळताना दिसतंय.
थोडक्यात सांगायचं तर कोर्टात प्रकरण घेऊन जाणं, त्यावर तारखा पडणं, याहून अधिक लोकांच्यात हे प्रकरण चर्चेत आणणं, त्यातून एक पॉलिटिकल नरेटिव्ह सेट करणं हा राहुल गांधींचा फोकस असल्याचं दिसतंय आणि जे काँग्रेससाठी, राहुल गांधींसाठी पूरक ठरतंय. तर भाजपच्या विजयी उमेदवारांनाच आपला विजय नैतिक असल्याचं स्पष्ट करून सांगावं लागतंय. वोट चोरीचा राहुल गांधींचा मुद्दा परफेक्ट बसलाय असं सांगण्याचं तिसरं कारण म्हणजे इंडिया आघाडीचा अजेंडा आणि नेतृत्व. वोट चोरीच्या मुद्द्यानं सर्वात महत्त्वाचं काय केलं असेल तर इंडिया आघाडी म्हणून जी काही आघाडी लोकसभेच्या आधी अस्तित्वात होती आणि निकालानंतर ती नाममात्र ठरली होती, ती पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेली दिसली. एकतर निकालानंतर काँग्रेससोबत इंडिया आघाडीत असलेले पक्ष फक्त नाममात्र राहिले होते. महाराष्ट्राचंच उदाहरण घ्यायचं झालं तर ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत घरोबा वाढवत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या हालचाली सुरू केल्याचं बोललं जाऊ लागलं होतं. पण या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंचा दिल्ली दौरा आणि राहुल गांधींसोबतची जवळीक दिसून आली. इंडिया आघाडीतील सर्वच पक्षांनी राहुल गांधींच्या वोट चोरीच्या मुद्द्याला हायलाईट करून आपापल्या पातळीवर हे परसेप्शन पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न सुरू केलाय. विशेष म्हणजे स्टॅलिन यांच्यासारख्या नेत्यांनी भाजपनं इलेक्शन कमिशनला पोल रिगिंग मशीन केलंय असं विधान केलं, तर डीएमकेच्या ऑफिशियल अकाउंटनं जे काही झालंय ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्स नाही तर कॅल्क्युलेटेड कॉन्स्पिरसी असल्याचं सांगण्यात आलंय. अर्थात इथे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो प्रादेशिक पक्षांचा. आज भाजपसोबत नितीश कुमारांचा जेडीयू, चंद्राबाबू नायडूंचा तेलुगू देसम किंवा शिंदेंची शिवसेना हे प्रमुख प्रादेशिक पक्ष आहेत. इतरही प्रादेशिक पक्ष भाजपसोबत आहेत आणि या प्रादेशिक पक्षांची प्रमुख अडचण आहे ती केंद्रीय पातळीवर निवडणूक पारदर्शक होण्याची. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर केंद्रीय पातळीवर निवडणुकीत फेरफार होऊ लागला तर या राजकारणात सर्वात पहिला बळी जाईल तो प्रादेशिक पक्षांचा आणि छोट्या पक्षांचा. आज भाजपसोबत आहोत म्हणून सेफ असलो तरीही भाजपचा इतिहास बघता भाजपच्या पाठिंब्यानं मतदान प्रक्रियेत फेरफार होत असेल तर आपलाही बळी जाऊ शकतो याची जाणीव या प्रादेशिक पक्षांना आहे. अर्थात हे नरेटिव्ह भाजपच्या असोसिएट असणाऱ्या प्रादेशिक पक्षांमध्ये आणि भाजपमध्ये अंतर निर्माण करू शकतं. दुसरीकडं सर्व प्रादेशिक पक्ष मिळूनही देशपातळीवर निवडणूक आयोगाविरोधात राहुल गांधींनी जे नरेटिव्ह उभं केलं तसं करू शकत नाही. त्यामुळंच उद्या प्रादेशिक पक्षांचा बळी जाऊ द्यायचा नसेल तर निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व्हावी अशी भावना या पक्षांची असणार आहे आणि ही गोष्टच राहुल गांधींच्या भोवती प्रादेशिक पक्षांचा पाठिंबा तयार करताना दिसू शकते. One nation one election, Hindu Hindi Hindustan या राष्ट्रीय मुद्द्यांसोबतच निवडणूक सिस्टीम पारदर्शक नसल्याची भीती प्रादेशिक पक्षांना आहेच. थोडक्यात सध्या तरी ही स्पेस राहुल गांधी घेताना दिसत आहेत. थोडक्यात काय तर राहुल गांधींचा यावेळीचा नेम परफेक्ट बसलेला आहे. आता मुद्दा आहे, हा मुद्दा राहुल गांधी किती दिवस लावून धरतात हा तुम्हाला काय वाटतं? वोट चोरीचा मुद्दा राहुल गांधींच्या पॉलिटिकल करिअरसाठी टर्निंग पॉईंट ठरेल का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.